जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण या बीटापासून एक वेगळीच रेसिपी बनवणार आहोत. ती रेसिपी आपल्याला बारा महिने उपयोगाला पडणार आहे आणि तुम्ही त्याचा विविध रूपाने वापर करू शकता. तर मी अशा पद्धतीने बीटाचं डेट काढून घेतलेला आहे आणि त्याचा मुळीकडला पण भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर काढून घेतल्यानंतर ना आपण याची साल पूर्ण काढून घेणार आहे आणि याला आपल्याला छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. तर हा बीट आपल्याला बारा महिने उपयोगी पडणार आहे. आपण जर रेसिपी केली तर तुम्हाला बारा महिने बीटाचा केव्हाच अभाव पडणार नाही, तुमच्याकडे सतत बीट असणारच आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने किस करून घ्या आणि करकरीत उन्हामध्ये छान असं वाळवून घेणार आहात. तर अशा पद्धतीने किसलेलं आहे आणि याला छान असं पसरवून ऊन द्या आणि याला अधूनमधून सारखं हलवत राहा आणि ह्याला छान असं मोकळं करत राहा. त्यामुळे आपला बीट छान असं वाळेल आणि कुरकुरीत असं वाळल्यानंतर ना आपल्याला या बीटाला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. तर ह्या बीटाचे खूपच असे उपयोग आहेत आपल्या स्किनसाठी, केसांसाठी आणि आपल्या ब्लडसाठी पण खूप उपयोगाचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं बीट वाळलेलं आहे, एकदम कुरकुरीत असं वाळलेलं आहे. असं हातात घेतल्यानंतर असं कुरवडीसारखं तुटत आहे. तर आता हा बीट आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे, याला पावडर करून घ्यायची आहे आणि ह्याला चाळणीच्या साहाय्याने असं चाळलेलं आहे. तर आपण एका ग्लासमध्ये पाणी घेणार आहोत आणि अर्धा चमचा बीट टाकणार आहोत यामध्ये आणि या बीटाची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार किती पाहिजे तेवढी साखर तुम्ही यामध्ये टाकून घ्या आणि याला छान असं यामध्ये सब्जाचं बी असेल भिजवलेलं तर ते पण घालून घ्या आणि सरबतमध्ये किंवा तुम्ही इतर ज्यूसमध्ये तुम्हाला कलरसाठी ते असं बीटाचे पावडर टाकल्यानंतर ना त्याचं पेय तुम्ही पिऊ शकता. आणि नुसतं पण साखर आणि हे बीट टाकल्यानंतर ना पण खूपच छान लागतं किंवा न साखर टाकता पण पिलं तरी पण एकदम भारीच लागतं. तर अशा पद्धतीने यामध्ये काळं मीठ टाकल्यानंतर ना पण एकदम उत्तम लागतं आणि हे तब्येतीसाठी आपल्या शरीरासाठी अतिशय उपयोगाचं आहे आणि हे ट्राय करा एकदा.